नमस्कार, Namrata Sali या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही सकाळी लवकर आवरून देवदर्शनाला निघालो. तसा तर आमचा जेजुरीलाच जायचा प्लॅन होता, पण भावाने मला वीरच्या श्रीनाथ म्हस्कोबाच्या दर्शनाला जायचे सजेस्ट केलं. आम्ही पहिल्यांदाच इथे आलो होतो. मंदिर बघून आणि दर्शन घेऊन अगदी मन प्रसन्न झालं.
मसन वाट्याला येऊन राहिला नाथ म्हस्कोबा नाम पावला, कमलाजी भक्ताचा उद्धार केला. स्वयंभू मूर्ती आहे ठाणाला, शिवशंभूने अवतार धरिला. पूजूया आपण नाथ बाबाला, म्हस्कोबा माझा नांदी विरला. अरुण लेखी याहो काव्याला, वीर हे तीर्थ हो झालं या पावन.
श्रीनाथ म्हस्कोबा देवाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पोहोचलो जेजुरी. जेजुरीमधली प्रसिद्ध नदी ही समुद्रासारखी दिसते, पण ही नदी आहे. ह्या नदीला करा नदी असे म्हणतात. सोमवती अमावस्ये दिवशी खंडोबा देवांना इथे स्नान करण्यासाठी घेऊन येतात. करा नदी बघून झाली, त्यानंतर आम्ही पोहोचलो जेजुरीच्या मुख्य द्वारापाशी म्हणजे पायथ्याशी. इथे मोठा नंदी आहे. त्या नंदीचे दर्शन घेऊन एळकोट एळकोट जय मल्हार असं बोलत जेजुरीचा गड चढायला सुरुवात केली. जेजुरीच्या खंडोबा देवांचं दर्शन घेणं एवढं सोपं नाही, हे पायऱ्या चढूनच समजलं. भरपूर पायऱ्या चढून जेजुरीचा मुख्य दरवाजा तर दिसलाच. तेव्हा कुठे असं वाटलं की आपण पोहोचतच आलो आणि फायनली जेजुरी गडावर पोहोचलो. बाहेरूनच खंडोबा देवांचे दर्शन घेतले. मंदिरामध्ये जाऊन देवांचं दर्शन घ्यायची खूप इच्छा होती, पण खूप गर्दी असल्यामुळे ते शक्य नाही झाले. एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट असं बोलून भंडारा उधळून आम्ही परत एकदा देवाचे दर्शन घेतले आणि निघालो. जाताना आम्हाला गडावर भरपूर अशा दीपमाळा दिसल्या. दीपमाळा बघून झाल्या त्यानंतर जेजुरी गडावर एक छोटीशी खिडकी आहे. त्या खिडकीमधून जेजुरीचा जुना गड दिसतो. जुना गड म्हणजे त्याला कडेपठार असे म्हणतात. नेक्स्ट टाइम आम्ही येऊ, नक्कीच आम्ही कडेपठारला जाणार. ते बघून झाले की जेजुरी गडावर खंडोबा देवांची पहिली बायको म्हाळसा या देवीचेही मंदिर आहे. तिथे आम्ही दर्शन घेतले. खंडोबा देवाची पत्नी म्हणून म्हाळसा देवीचे पूजन केले जाते. म्हाळसा देवीचे दर्शन घेऊन झाले की जेजुरी गड खाली उतरायला लागलो. गडाच्या अर्ध्या वाटेवर खंडोबा देवाची दुसरी पत्नी बानुबाई तिचे मंदिर आहे. देवीची मस्त अशी पूजा केली होती. तिथे तिचे दर्शन घेतले आणि निघालो. आणि त्यातूनच आमच्या आलोकला एक खेळण्याचं दुकान दिसलं.
सगळी खेळणी बघून झाली, त्याला एकही खेळणं आवडत नव्हतं. तरी पण त्याने एक गाडी त्या दुकानातून चॉईस केली आणि खूप खुश झाला. त्याचा मामा दुसऱ्या भाच्याला कसा बोलतोय बघा.
मला कोण काय घेतच नाही.
जेजुरीमधून आम्ही अष्टविनायकामधल्या मयुरेश्वर गणपतीला गेलो. जेजुरीपासून मोरगाव खूप जवळ आहे, त्यामुळे बोललो इथे आलो आहोत तर गणपतीचेही दर्शन घेऊन जाऊ. मोबाईलची परमिशन नसल्यामुळे मी मंदिरामधले व्हिडिओ शूट नाही करू शकले. ह्या मंदिरामध्ये एका शाळेची सहल आली होती. ही सहल बघून मला माझ्या शाळेतले दिवस आठवले. गणपतीचं दर्शन घेऊन घरी जायला निघालो. तोपर्यंत आई बोलली, नारायणपूर जवळ आहे तर दत्ताचेही दर्शन घेऊन जाऊ. आलोक आणि अमयसोबत मस्ती करत आम्ही नारायणपूरमध्ये पोहोचलो. दत्तांचे दर्शन घेतले आणि बाहेर निघताना त्याच्या शेजारीच महादेव मंदिर आहे, तिथेही दर्शन घ्यायला गेलो. पूर्ण मंदिर हे दगडी बांधकामामध्ये होते. मंदिरामध्ये आत गेल्यानंतर अगदी थंडगार वातावरण अनुभवायला मिळाले. सद्गुरू नारायण महाराजांनी बांधलेले हे मंदिर आहे, म्हणूनच नारायणेश्वर मंदिर म्हणून हे पुण्यातील प्रसिद्ध मंदिर आहे. खूप छान शिवलिंगाची पूजा केलेली होती. सगळ्यांनी दर्शन घेतले. आमच्या बाळालाही दर्शनासाठी तिथे ठेवले. नारायणपूरमध्ये दर्शन घेऊन झाले. तिथून जवळ बालाजी मंदिर आहे, तिथे दर्शनाला गेलो. बालाजी मंदिराच्या आतमध्ये मोबाईलची परमिशन नसल्यामुळे व्हिडिओ शूट करता नाही आले. हे मंदिराचा बाहेरचा सगळा परिसर आहे. ह्या मंदिरामध्ये खूप शांत वातावरण आणि खूप स्वच्छता अनुभवायला मिळाली. श्री बालाजी मंदिराचे दर्शन घेऊन घरी जायला निघालो. बघा ना, एका दिवसामध्ये अनपेक्षित भरपूर देवदर्शन झाले. खूप कंटाळा आल्यामुळे आराम घेतला आणि दुसऱ्या दिवशी बाळाच्या मामाचा म्हणजेच माझ्या भावाचा, मम्मी पप्पांचा आणि शेजारच्या काकूंचा निरोप घेऊन मी निघाले सासरी. मी निघाले म्हणून मम्मीचे डोळे थोडे भरून आले, पण कितीही माहेरी प्रेम असलं तरी सासरीही जावं लागतं. सगळ्यांना टाटा बाय बाय करून बाळासोबत माहेरच्या सगळ्या आठवणी घेऊन सासरी पोचले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.